मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु या मालिकेबद्दल सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण मालिकेत भूमिका साकारणारी अभिनेत्री jui Gadkari हिने एक मोठा खुलासा केलेला आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री jui Gadkari हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती प्रश्न उत्तरांचा सेक्शन ठेवलेला. यामध्ये तिचे चाहते तिला प्रश्न विचारायचे व ती त्यांचे खरे उत्तर द्यायचे. यामध्ये jui Gadkari हिला एका चाहत्याने प्रश्न विचारले की मालिकेत सर्व सत्य हळूहळू समोर येत आहे, तर मालिका संपणार नाही ना? यावरती jui Gadkari ही म्हणाली, एवढ्यात नक्कीच नाही संपणार, अजून खूप गोष्टी बाकी आहेत. काही लोक म्हणतायत काय चाललंय, तर काही लोक म्हणतायत असंच चालू द्या. मी हेच सांगणार की गुन्हा जेवढा मोठा आहे तेवढीच मोठी शिक्षा भेटेल. लवकरच तुमच्या मनासारखं होईल व याची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ठरलं तर मग ही मालिका एवढ्यात संपणार नाहीये असं jui Gadkari हिने सांगितलेलं आहे. पण सर्व सत्य समोर येईल तेव्हा मालिका ही प्रेक्षकांचा निरोप घेईल असं सुद्धा सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.